नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर मी सरकारी नोकरी संदर्भात उपलब्ध झालेली संधीची माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत असतो. विद्यार्थी मित्रांनो, 2025 हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत आनंदाचं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती, वनरक्षक भरती, ST महामंडळ भरती तसेच बऱ्याच विभागात भरती प्रक्रिया यावर्षी राबवण्यात येणार आहे आणि बंपर भरती प्रक्रिया यावर्षी राबवण्यात येणार आहे. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार भरती. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच या भरतीची जाहिरात तुमच्यापर्यंत येणार आहे. तर या विभागात कोणकोणती पदे आहेत आणि कोणत्या पदासाठी काय पगार असणार आहे, काय शैक्षणिक पात्रता असणार आहे, तुमचा पेपर कशा प्रकारचा होणार आहे, विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल, आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी नोकरी संदर्भात, उदाहरणार्थ ST महामंडळ, पोलीस भरती, वनरक्षक भरती अथवा ज्या भरती 12वीच्या बेसवर, ग्रॅज्युएशनच्या बेसवर निघत असतात, त्या भरतीविषयी आलेली अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ फार छोटासा असणार आहे आणि महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कोषागार या कार्यालयात आवश्यक असणारी पदांची माहिती येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालीलप्रमाणे नमूद करण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या. सर्वप्रथम आपण पदनाम व त्यांच्यासोबत त्यांना काय वेतन श्रेणी असणार आहे, त्यांची काय पदसंख्या असणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात मोठं पद असणार आहे यात उपसंचालक. यासाठी विद्यार्थी मित्रांनो, 67,700 ते 2,08,700 पर्यंत वेतन श्रेणी असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याची जागा एक असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अप्पर कोषागार, आता याची 44,900 पासून सुरुवात होणार आहे, तर 1,42,400 पर्यंत जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि याच्या जागा असणार आहे 4. आता सहाय्यक लेखा अधिकारी, तर विद्यार्थी मित्रांनो, याची वेतन श्रेणी पाहून घ्या. 41,800 ते 1,32,300 पर्यंत जाणार आहे आणि याचे सुद्धा जागा 4 असणार आहे. आता वरिष्ठ लेखापाल, विद्यार्थी मित्रांनो, 35,400 ते 1,12,400 पर्यंत याची वेतन श्रेणी जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि याची जागा असणार आहे 1. त्यानंतर वरिष्ठ लेखापाल, वरिष्ठ लेखापाल याची वेतन श्रेणी विद्यार्थी मित्रांनो 29,200 ते 92,300 पर्यंत जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो.
आणि याच्या ज्या जागा आहेत त्या 9 असणार आहे. आता लिपिक व टंक लेखक विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या, 19,900 ते 62,200 पर्यंत वेतन श्रेणी असणार आहे. याच्या जागा असणार आहे 8 आणि एकूण पदसंख्या 27 असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार ही भरती लवकरच निघणार आहे आणि तुम्हाला या भरतीची जाहिरात लवकरच पाहायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, वेतन श्रेणीसुद्धा चांगली आहे. तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल आणि तुम्ही जर यात पात्रता धारक असाल तर नक्कीच अर्ज करा विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमची वयोमर्यादा ही 18 ते 38 पर्यंत असणार आहे. SC ST साठी 5 वर्ष सुटणार आहे आणि बाकी जे प्रवर्ग आहेत त्यांना सुद्धा आरक्षणानिहाय सूट असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, उपसंचालक शैक्षणिक पात्रता पाहून घ्या. उपसंचालकाची पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी व त्यांना अनुभव असणे गरजेचे आहे. त्यानंतर पाहून घ्या, अप्पर कोषागार भरती BCom, MCom, CA, ICWA plus त्यांना अनुभव असणे गरजेचे आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासोबतच सहाय्यक लेखा अधिकारी BCom, MCom plus MSCIT असणे गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, वरिष्ठ लेखापाल BCom plus Tally MS Office, त्यानंतर पाहून घ्या, प्लस तुम्हाला अनुभवसुद्धा असणे त्यात गरजेचे असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल BCom किंवा लेखाविषयक पदवी आणि त्यानंतर प्लस तुम्हाला MSCIT असणे गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर लिपिक टंकलेखक 12वी प्लस मराठी इंग्रजी टायपिंग असणे गरजेचे आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, वेतन श्रेणी फार जबरदस्त आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं ग्रॅज्युएशन जर झालं असेल, तुमचं जर MSCIT झालं असेल, त्यासोबतच तुम्ही जर BCom किंवा या पदांसाठी ज्या पात्र असतील त्या पदव्या जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर नक्कीच अर्ज करू शकता. महाराष्ट्र राज्य सायबर कोषागार विभागामार्फत ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि याची जाहिरात लवकरच तुम्हाला पाहायला मिळू शकते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमची तयारी नक्की ठेवा. तुम्ही जर पात्रताधारक असाल तर नक्कीच अर्ज करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला सरकारी नोकरी संदर्भात, उदाहरणार्थ पोलीस भरती, वनरक्षक भरती, ST महामंडळ भरती व तसेच 12वीच्या बेसवर ज्या भरती निघत असतात त्या भरतीविषयी आपल्या चॅनलवर तुम्हाला नेहमी वेळोवेळी माहिती टाकत असतो. तर तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.